कर्जत खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत उबाठा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची परिवर्तन विकास आघाडी स्थापन केली होती. या दरम्यान आघाडीला पालिकेच्या निवडणुकीत खवखवीत यश मिळाल्यानंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत आघाडी कायम ठेवली असून आत्करगाव जिल्हा परिषद गणातून राष्ट्रवादी पक्षाच्या श्रद्धा साखरे तर चौक जिल्हा परिषद गणातून ठाकरेंच्या शिवसेनेच्या वैशाली खैर यांच्या उमेदवारीची घोषणा परिवर्तन विकास आघाडीचे नेते नितीन सावंत यांनी केली आहे.
खालापूर तालुक्यामध्ये सौ श्रद्धा अंकित साखरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आत्तरगाव जिल्हा परिषद यांची उमेदवारी परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आज ठिकाणी जाहीर होत आहे. तसेच चौक जिल्हा परिषद गटासाठी वैशाली विष्णू खैर यांची उमेदवारी परिवर्तन विकास आघाडीतर्फे आज या ठिकाणी आम्ही जाहीर करतो.
उर्वरित उमेदवारांची यादी लवकरच जाहीर करणार असून आघाडीत भाजपसह अन्य पक्ष येणार असतील तर त्यांनाही सोबत घेऊ अशी माहिती नितीन सावंत यांनी दिली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर सर्व पक्षांनी उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. तर आगामी निवडणुकीत ठाकरेंची सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी स्वतंत्र लढणार का अशी चर्चा असताना ठाकरे सेनेचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते बंधू पाटील, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, उबाठा खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष कर्जत उबाठा तालुका प्रमुख बाजीराव दळवी, नारायण डामसे, बाबू खारे, एकनाथ धुळे, रंजना धुळे, उबाठाचे उमेश गावंड, प्रफुल्ल विचारे, कमल भस्मा आदी मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. नगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरेंची सेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची परिवर्तन आघाडी स्थापन केली होती. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला आघाडी कायम ठेवत उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली. उर्वरित उमेदवारांची यादी टप्प्याटप्प्याने जाहीर करून या दरम्यान दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते नाराज न होता निवडणूक जिंकण्यासाठी एकदिलाने काम करतील असा विश्वास यावेळी नितीन सावंत यांनी व्यक्त केला. भाजपसह अन्य पक्षही येणार असतील तर त्यांनाही सोबत घेऊ अशी माहिती देखील सावंत यांनी बोलताना दिली. उर्वरित जागा शिवसेनेच्या वाट्याला गेल्या किंवा राष्ट्रवादीला मिळाल्या तरी दोनही पक्षाचे कार्यकर्ते नाराज होणार नाहीत असा ठाम विश्वास यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते बंधू पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केला. Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.